नमस्कार मित्रांनो, आपल्यालाच काय तर संपूर्ण जगभरात सिकंदर शेखचं नाव हे प्रसिद्ध झालेलं आहे. का तर त्याच्या कुस्तीमुळे, त्याच्या कुस्तीतल्या कलागुणांमुळे आणि त्यांनी कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरीचा किताब घेतला त्यामुळे. तर अशा सिकंदर शेखबद्दल माहिती करून घेणं हे कोणाला आवडणार नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा आपल्या या चॅनलवरती सिकंदर शेखचा एक छोटासा बायो आणलेला आहे आणि त्या बायोमध्ये सिकंदर शेखने कसे कसे संघर्ष केलेले आहेत, कोणकोणत्या गोष्टी या महाराष्ट्र केसरीच्या गदेपर्यंत पोहोचण्यासाठी केलेल्या आहेत, तर त्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ रोचक असणार आहे, म्हणून या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा अशी विनंती. तर मित्रांनो, मुख्य म्हणजे या व्हिडिओचा जो शीर्षक आहे तो म्हणजे पैलवान sikandar shaikh संघर्षातून कुस्तीच्या शिखराकडे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कुस्तीगंध या चॅनलवरती. आज आम्ही एका महान पैलवानाची, सिकंदर शेखची प्रेरणादायी कहाणी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. sikandar shaikh हा कुस्तीचा चमकता तारा आहे, ज्याने आपले जिद्द आणि मेहनतीच्या बळावर कुस्तीच्या जगात एक विशिष्ट स्थान मिळवलेलं आहे. आणि मित्रांनो, हे स्थान मिळवत असताना त्यांनी केलेली मेहनत ही आपल्याला डावलून चालणार नाही. मित्रांनो, या स्थानापर्यंत पोहोचत असताना सिकंदर शेखने खूप काही मेहनत केलेली आहे, त्यांनी खूप काही झेललेले आहे आणि अशा अनेक कुस्त्या आहेत ज्यामध्ये त्याने हार पत्करलेली आहे. तर मित्रांनो, हारूनही जो जिंकतो त्यालाच म्हणतात sikandar shaikh. तर या सिकंदर शेखबद्दल पुढे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सिकंदर शेखचा जन्म एका साध्या कुटुंबात झाला होता. कुस्तीची आवड असलेला sikandar shaikh, त्याला कुस्तीची ही आवड लहानपणापासूनच होती, परंतु त्याच्या मार्गात अनेक अडचणी येत होत्या. आर्थिक तंगी, संसाधनाची कमतरता आणि अनेक अवघड प्रसंगाला तोंड देऊन सिकंदर शेखने कुस्तीच्या मैदानात स्वतःचं स्थान मिळवलं. सिकंदरने आपल्या करिअरची सुरुवात साध्या गावात आखाड्यामधून केली. येथे त्याला कठोर प्रशिक्षणाचा सामना करावा लागला, पण त्याने कधीही हार मानली नाही. त्याच्या धैर्याने आणि सातत्याने त्याने लहान लहान प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करून कुस्तीच्या जगात आपली छाप निर्माण केली आहे. सिकंदर शेखच्या करिअरमध्ये एक निर्णायक क्षण आला, जेव्हा त्याने एक प्रमुख स्पर्धा जिंकली. हा विजय त्याच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरला होता. या यशामुळे त्याला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळाली होती. सिकंदर शेखने आपल्या यशाचा वापर करून इतरांना प्रेरित करण्याचं मोलाचं काम केलं. तो आता एक प्रशिक्षक म्हणून काम करतो आणि तरुण पैलवानांना मार्गदर्शन करतो. त्याच्या अनुभवाने अनेकांना प्रेरणा मिळाली. मित्रांनो, छोट्या छोट्या आखाड्यांमध्ये कुस्ती खेळताना त्याच्या संघर्षाला काही मोल नव्हतं आणि पुढे येऊन आपल्याला एका मोठ्या संघर्षाचा सामना करायचा आहे ही त्याला कल्पनाही नव्हती. मित्रांनो, महाराष्ट्र केसरीची गदा हे सिकंदर शेखचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न पूर्ण करून दाखवलं ते 2023च्या महाराष्ट्र केसरी या स्पर्धेमध्ये. प्रतिस्पर्ध्याला चारी मुंड्या चित करून महाराष्ट्र केसरीची मानाची गदा ही आपल्या खांद्यावर घेऊन कोल्हापूरच्या गंगावेस तालमीत त्याने विजयीची आरोळी ठोकली. मित्रांनो, या विजयामुळे फक्त कोल्हापूर शहरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सिकंदर शेखचा गाजावाजा झाला होता. तर मित्रांनो, या सिकंदर शेखच्या संघर्षामुळे आपल्याला काय शिकवण मिळाली? सिकंदर शेखची ही कहाणी आपल्याला शिकवते की परिश्रम आणि संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला कोणतेही स्वप्न साकार करता येतं. त्याच्या प्रेरणादायी प्रवासामुळे कुस्तीप्रेमींसाठी तो एक आदर्श बनलेला आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि काय तुमच्या कल्पना आहेत, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्टही आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही नक्की चेक करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती संपूर्ण महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा पैलवानांची माहिती आपण दिलेली आहे, तर ती माहिती तुम्हाला नक्कीच आवडेल. ती प्लेलिस्ट तुम्ही नक्कीच पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.